तर जगभरात धुमाकूळ घालणाऱ्या कोरोना व्हायरस संदर्भात चेन्नईच्या एका वैज्ञानिकानं अजब दावा केलाय. काय आहे हा दावा, पाहूयात.
सूर्यग्रहणामुळे कोरोनाचा नायनाट होणार, चेन्नईच्या वैज्ञानिकाचा दावा कितपत खरा? सूर्यग्रहण आणि कोरोनाचा नेमका संबंध काय? अख्खं जग कोरोनाच्या विळख्यात आहे. कोरोनातून सुटका करण्यासाठी अनेक उपाययोजना केल्या जात आहेत. लसी, औषधं बनवली जात आहेत, पण अजूनही कोरोनावर ठोस लस उपलब्ध झालेली नाही. त्यातच आता नवनवे तर्कवितर्क लावले जात आहेत. सूर्यग्रहण असल्याचा फायदा घेत चेन्नईचे वैज्ञानिक डॉक्टर के एल सुंदरकृष्ण यांनी सूर्यग्रहणामुळे कोरोना नष्ट होईल असा दावा केलाय. पण खरंच सूर्यग्रहण आणि कोरोनाचा काही संबंध आहे का, असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. त्यामुळे या वैज्ञानिकाच्या दाव्यामुळे चर्चेला उधाण आलंय. नक्की काय दावा केलाय ते तुम्हीच पहा. सूर्यग्रहणानंतर उत्सर्जित झालेल्या विखंडन ऊर्जेमुळे कोरोना व्हायरस नष्ट होईल. पहिल्या न्यूट्रॉनमधून निघालेल्या कणाच्या संपर्कात आल्यानं कोरोना व्हायरसचा नायनाट होईल. सव्वीस डिसेंबर दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या सूर्यग्रहणानंतर सूर्यमंडळात ग्रहांच्या स्थितीत बदल झाला. या बदलामुळे कोरोना व्हायरससाठी पोषक वातावरण निर्माण झालं होतं, असा दावा डॉक्टर के एल यांनी केलाय. पण या दाव्याबाबत आमच्या टीमनं तज्ज्ञांकडून अधिक माहिती मिळवली. त्यावेळी डॉक्टर के एल सुंदरकृष्ण यांचा हा दावा विज्ञानाला धरून नसल्याचं अनेक तज्ज्ञांनी सांगितलं.
कोरोना व्हायरसची उत्पत्ती, त्याची वाढ, त्याचा विकास, त्याचा प्रसार आणि तो व्हायरस नष्ट होणं हे कुठल्याही नैसर्गिक तत्वांवर चालत नाही. ते संपूर्णपणे शास्त्रीय तत्वांवर चालतं. म्हणजे करोनाचा विकास हा कुठल्याही चुंबकीय तत्वाने होत नाही, त्याचा नाशही चुंबकीय तत्वांनी होत नाही. त्याचप्रमाणे आपण पाहिलेलं आहे की उष्णतेचा, वातावरणातल्या हवामानातल्या उष्णतेचा किंवा थंडीचाही त्याच्या वाढीवर, प्रसारावर परिणाम होत नाही आणि त्याप्रमाणे कुठलंही नियंत्रण या गोष्टींनी होत नाही. करोनाची जी वाढ आहे किंवा विकास जो आहे हा त्याच्या नैसर्गिक पद्धतीनेच होत असतो.
कोरोना व्हायरस आणि सूर्यग्रहण यामध्ये थेट कोणताही संबंध नाही. त्यामुळे सूर्यग्रहणानंतर कोरोनाचा व्हायरस नष्ट होईल हा दावा आमच्या पडताळणीत असत्य ठरलाय. त्यामुळे अशा दाव्यांवरती विश्वास ठेवू नका. Bureau report, Saam T V.
दोन हजार वीस मधील पहिलं आणि यंदाचं सर्वात मोठं सूर्यग्रहण पार पडलंय. तब्बल पंचवीस वर्षानंतर खगोलशास्त्रज्ञ आणि नागरिकांना कंकणाकृती सूर्यग्रहण पाहण्याची संधी मिळाली आहे. याआधी एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये अशा प्रकारचं ग्रहण पाहायला मिळालं होतं. आजचं सूर्यग्रहण जरी भारतात दिसत असलं तरीही ते काहीच भागात कंकणाकृती दिसलंय, तर उर्वरित भारतात ते खंडग्रास ग्रहणासारखं दिसलंय. जगात कोरोना महामारी गेल्या वर्षीच्या सूर्यग्रहणापासून सुरू झाली होती, ती आता या ग्रहणानं संपायला सुरुवात होईल असं काशीच्या ज्योतिषाचार्यांनी सांगितलं होतं.
तर आज जागतिक योग दिन आहे आणि अमरावतीमधील खासदार नवनीत राणा यांनी देखील आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त योगासनं केली आहेत. यावेळी त्यांच्यासह पती रवी राणा सुद्धा उपस्थित होते आणि या दोघांनी छत्री तलाव परिसरात योगासनं केली आहेत.